कसा वाटतंय हा प्रवास? आणि पेणला थांबा दिलेला आहे,
एकदम मस्तपैकी, एक नंबर भारी वाटते प्रवास करायला.
चाललाच पुढे. तर मित्र हो, कोरोना काळानंतर कुठेतरी स्थगित झालेली ही म्हणजे थांबा काढून घेतलेला पेण स्थानकाचा, तो कुठेतरी आता तीन तारखेपासून तीन. नमस्कार मित्र, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या R R Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्र बघा, सकाळची वेळ आहे आणि आज खूप कोरोनानंतर मी या टायमिंगला गावी चाललेलो आहे. त्याचं रिझन म्हणजे दोन दिवसापूर्वीच दिवा सावंतवाडी गाडी आहे ना, ही पेणला थांबा मिळालेली आहे. त्यामुळे पेणला थांबा मिळाल्यामुळे डायरेक्ट मी पेणला जाऊ शकतो या उद्देशाने चाललो, नाही तर अदरवाईज नेहमी मी आठ पंचेचाळीसची दिवा रोहा गाडी पकडायचो. आता मी सध्या आहे ते म्हणजे दिवा जंक्शनला आणि इथे समोर बघताय दिवा सावंतवाडी गाडी लागलेली आहे. सहा पंचवीसचा टायमिंग आहे आणि त्या ट्रेननी आज पेणला जाणार आहे मी. आणि पूर्ण प्रवास तुम्हाला एन्जॉय करायला भेटणार आहे. दहा ते पंधरा मिनिटाचीच नॉर्मल व्हिडिओ असणार. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर जाऊया या ट्रेनने. तर मित्र, या ट्रेनला म्हणजे एक्सप्रेस आहे आणि विशिष्ट असे क्लासेस आहेत, second class, first class, A C, two tier असे क्लासेस आहेत. त्यामुळे आपला तिकीट नॉर्मल आहे. आपण आज मागून चढलेलो आहोत, त्यामुळे मागच्या दिशेनेच बसणार आहोत. बघा, हा सेकंड क्लास आहे आणि सेकंड क्लासमध्येच आपण प्रवास करणार आहोत. आज पूर्णतः बघितलं तर ट्रेन पूर्णपणे आता सकाळ सकाळ खाली आहे. बघा, बसायला जागा आहे. पनवेललाही गाडी भरून जाईल, पूर्ण पॅक होऊन जाईल. ज्यांना एक दिवसाची सुट्टी आहे आणि जे पेण रोह्यामध्ये राहतात त्यांच्यासाठी ट्रेन खूप जबरदस्त आहे. म्हणजे सकाळी जायचं पहाटे या ट्रेननी आणि पाहिजे तर संध्याकाळी पण रिटर्न येऊ शकता किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दिवा रोहा रोहा दिवा मेमो आहे त्याने पण रिटर्न ऑफिसला येऊ शकता. त्या दिव्यावरून सुटण्याचा टायमिंग सहा पंचवीसचा आहे आणि ही पेणपर्यंत तुम्हाला बघितलं तर कलंबोली, पनवेल, आपटा, जिता आणि डायरेक्ट पेण, त्यानंतर रोहा, मानगाव, इंदापूर असे पुढील स्थानक घेत असतात.
शून्य एक शून्य पाच डाउन Diva Sawantwadi रोड अगले कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक आठ पर रवाना होगी। यात्रियों से
Diva Sawantwadi गाडी प्लॅटफॉर्म नंबर आठ वरना सुटलेली आहे आणि थेट आता आपण भेटू पेण स्थानकात, जी पहिल्यांदाच पेणमध्ये थांबणार आहे दिवा सावंतवाडी गाडी. तर जाऊया डायरेक्ट आता पेणला.
बद्दल बोलायचं झालं तर खूप छान वॉशरूम वगैरे आहे, पण नेहमीप्रमाणे इथे पण आपली माणसं कुठेतरी घाण करून सोडतात. असं बघायला गेलं तर आपली ट्रेन कितीतरी स्वच्छ आहे, पण मी ज्या कल्याणवरून जेव्हा येतो त्या ट्रेनने प्रवास करतो अतिशय गलिच्छ असतो, वास येतो, तुम्ही प्रवास पण करू शकत नाही. त्या तुलनेत आपली ट्रेन चांगली आहे, पण याच्यापेक्षा चांगली कशी ठेवता येईल याच्याकडे लक्ष द्या, कारण की तुम्ही थकून गेला. आपल्याला बसायला विंडो सीट मिळालेली आहे, पण लेफ्ट साईडचे आहे, त्यामुळे दाखवू शकत नाही, कारण की मध्ये मध्ये जे असे इलेक्ट्रिक पोल येतात ना ते कॅमेऱ्याला लागू शकतात, त्यामुळे पूर्ण सीन तुम्हाला दाखवू शकत नाही. तर जाऊया बसूया.
Diva Sawantwadi Road Special Express is arrived on platform number six.
बघा दिव्यावरून खाली असणारी ट्रेन ही Finally आता पनवेलला, म्हणजे full pack, full seat, A to Z seat भरलेली आहे. हा मित्र आहे मयूर शिंदे, दिवा टू पनवेल. खूप सुंदर प्रवास झाला याच्यासोबत, एक नंबर एडिटर आहे, खूप सुंदर व्हिडिओ व्हिडिओ दाखवते. पूर्ण अर्धा महाराष्ट्र तर फिरून झालेला आहे बाईचा. इन फ्युचर संपूर्ण महाराष्ट्र दर्शन करायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट ट्रेन ही पनवेल स्थानकात थांबली आणि तिथून आता सात वाजून एकवीस मिनिटांनी सुटलेली आहे. म्हणजे दिव्यावरनं सहा पंचवीसला ट्रेन सुटलेली ही पनवेलला सात एकवीसला एक तासाने सुटलेली आहे. आता पेणला किती वाजता पोहोचते ते तुम्हाला दाखवतो आणि मधला व्ह्यू पण दाखवतो.
तर पेणची मंडळी खूप कमी प्रमाणात आहेत, कारण की सुरू अजून कोणाला माहीत नाही पेणला गाडी थांबते. जसजसे समजेल की गाडी पेणला थांबते तस तशी जनरल डबा म्हणजे पुढचा डबा हा पूर्ण पेणकरानेच भरलेला दिसेल. आता गाडी जस्ट अमरापूर क्रॉस झालेली आहे आणि आता आम्ही पेणला पोहोचत आहोत. तर तुम्हाला दाखवतो पेण आल्यानंतरचा दृश्य. गाडी पहिल्यांदाच पेणला थांबणार आहे. कसं माहित आहे, साईड बिझनेस करून ठेवलेला आहे.
नाही, चांगला आहे पण हे चांगला आहे. तुझा कसं स्पीच चांगली आहे.
बोलतोय बोलतोय ना मी.
हे कसं बोलताना क- क- अडकलं नाही पाहिजे.
आ,
तू कसं कॉलेज पासूनच <laughs> ऍक्टिव्ह होता, तू वकील व्हायला पाहिजे होतास उलट.
आ, हेच र तुझ्या मग कसं माहिती आहे, राम कोणी मार्गदर्शन केलं नाही रे प्रॉपर.
आपल्याला तेवढा गाईड करायला कोणच नव्हता.
हा कोण नव्हता, आपण आपण स्वतःच्या ह्याच्यात.
आता विचार कर, बी ए कंप्लीट करून बीएससी डबल केली मी, विचार कर. एक नंबर भारी वाटते प्रवास करायला.
चाललास कुठं आता?
आता मी रोहायला चाललोय.
पेनला थांबा दिला त्याबद्दल काय बोलशील?
एक नंबर भारी वाटलं ऐकून ते.
नक्कीच. बघा रामबाई आपला कॉलेजचा मित्र. हो, कोरोना कालानंतर कुठेतरी स्थगित झालेली ही म्हणजे थांबा काढून घेतलेला पेण स्थानकाचा तो कुठेतरी आता तीन तारखेपासून तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून पूर्ववत करण्यात आलेला आहे. सन्माननीय श्री माननीय खासदार धैर्यशील दादा पाटील आणि सर्व रेल्वे प्रवासी समिती यांच्या प्रयत्नातून कुठेतरी या सावंतवाडी गाडीला आता थांबा मिळेल. चला, अनेक प्रवासी आता सुखकर प्रवास करतायत. चला भाई लोक, चल चल बाय, चल.
चल राहुल. हा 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 Take care.
हा चला. बघा बऱ्यापैकी प्रवासी हे पेनला उतरले आहेत. काका काय बोलाल, कसं वाटते पेनला गाडी थांबते आता? हा चांगलं वाटते ना? नाही, पहिले पेनला थांबत नव्हती, आता थांबायला लागली. बघा काही जणांना माहीत पण नाही की गाडी पेनला थांबायची की नाही, पण आता थांबायला लागली. अनेकांच्या अथक परिश्रमातून आणि चार वर्ष मला वाटते कोरोनानंतर चार पाच वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर कुठेतरी ही दिवा सावंतवाडी आज पेण स्थानकात क्षणभर विश्रांती घेतली. मित्र हो, मी प्रत्येक वेळी बोलायचो की पेण हा अनेक श्रमिकांचा विश्रांतीचा ठिकाण आहे. क्षणभर विश्रांती घेण्याचा अनेक श्रमिक या पेणमध्ये क्षणभर विश्रांती घेत आणि त्याच पेण तालुक्याला कुठेतरी या एक्सप्रेस किंवा अगोदरच्याच गाड्या त्यांचा थांबा काढून घेतल्या, ते थांबत नव्हत्या, त्या क्षणभर विश्रांती घेत नव्हत्या. पण आज कुठेतरी पुन्हा Diva sawantwadi गाडी आज पेण स्थानकात थांबली आणि खूप बरं वाटलं, कारण की मला तर या गाडीने खूप वेळा प्रवास करावा लागतो, पण ते जित्याला उतरायला लागायचा, खूप कंटाळा यायचा. Finally कुठेतरी पेणला थांबायला लागली आणि तो आनंद काय वेगळाच आहे, कारण की डायरेक्ट आता पेण स्थानकात नाही जित्याला उतरून हायवेला जा, तिथून ऑटो पकडा, हा थोडा किचकट प्रवास थोडं कुठेतरी कमी झालेला आहे. आणि पेण स्थानकात आता पुन्हा मी पुन्हा त्याच पाच वर्षाच्या अगोदरच्या प्रवासामध्ये पुन्हा प्रवास केलेला आहे. बघा, हा असा आमचा सुंदर असा पेण स्थानक. तिकडून पण कुठली तरी गाडी आहे, ती पेणला थांबते. मला वाटतं गणपती स्पेशल गाड्या पण आता सध्या थांबत आहेत. बघा, गावाकडे जाणारी आमची इको, बघूया जागा भरलेली आहे का. आणि मला वाटते पायलट आमचा हाच आहे. तर मित्र हो, गणपती विसर्जन झालाय, गाव पूर्ण सन्नाटा आहे बघा, शांतता. दोन एक दोन गणपती बाकी आहेत, नाही तर गावातले सर्व गणपती पाच दिवसीय गणपती सर्व विसर्जित झालेले आहेत. शाला बाजूची पार्किंग पूर्ण सन्नाटा. आणि हा माझा गाव. भाची आहे घरी. आज्ञा, आज्ञा शेठ काय करता, काय करता, काय करता?
दुसरी झाली. हां.
परंपरा कायम आहे.
मग वर काढलं सव्वा दोनशे काढलं.
कित किती वल झालं? सव्वा दोनशे झालं.
काढलं ते वर.
ओके.
आणखीन काढायला लागते.
वालांची टेक्निक कसं आहे, याला वल बोलतात.
हां.
शेतीचा भारा असतो ना, तो बांधण्यासाठी असं वल बनवले जातात. लॉट्स ऑफ वल here. आमच्या मालावर सगळा स्टॉक असतो. ही झाली वालांची जोडी. याची किंमत आहे आता, आणि वालांची जोडीची किंमत
किंमत सत्तर रुपये.
सत्तर रुपये जोडी, एकात असतात पंचवीस. गावी आलेलो आहे आणि मस्तपैकी चिकन, तांदळाची भाकरी, जबरदस्त. बघूया आता कसा झालाय. हम्म, एक नंबर. तरी पण अण्णा सांगतील, कारण की अण्णांना चिकन आवडत नाही, तरी पण बघूया कशी टेस्ट झाली. अण्णा सांगा.
चांगला आहे, बरं आहे.
बरं आहे ना? बरं आहे बोला, म्हणजे ॲव्हरेजमध्ये आहे. ठीक आहे, चला. तर याला बोलतात गावाकडची लाईफ. भाकरी चिकन इकडचं जेवण संपतोय, एवढा दुसरा इकडं तयार होतोय. कोलंबी मासे. असं वाटते काय गावावरनं पुन्हा एकदा अपडाऊन करावं.